विधानसभा अध्यक्ष rahulnarvekarांनी shivsena आणि राष्ट्रवादीबाबत निर्णय दिला होता की दोन्ही पक्षाचे कोणतेच आमदार अपात्र होणार नाही, तर विधिमंडळ पक्ष म्हणून शिंदेंच्या shivsenaला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला मान्यता त्यांनी दिली होती. या निर्णयाला आव्हान देणारी याचिका sharadpawar आणि uddhavthackeray गटाने दाखल केली होती. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर आज दोन्ही पक्षांच्या याचिकांवर सुनावणी घेण्यात आली. त्यावेळी सरन्यायाधीश का भडकले, नेमकं काय घडलं ते ऐका.
सरन्यायाधीशांनी आज सांगितलं की 3 आठवड्यात तुम्ही तुमचं उत्तर सादर करा. म्हणजे जयंत पाटलांच्या पिटिशनवर ajitpawar आणि त्यांच्या आमदारांनी 3 आठवड्याच्या आत उत्तर सादर करायचं आहे आणि मग ते पण प्रकरण पुढे ऐकलं जाईल. आता आज जरी हे प्रकरण एका पाठोपाठ होते तरी 1-2 दिवसात आपल्याला समजेल की आता हे प्रकरण पुढच्या वेळेस जेव्हा लागतील सप्टेंबरच्या अंदाजे पहिल्या आठवड्यात, तर ते एकाच दिवशी होतील का नाही. आणि एक आज प्रसंग असा घडला की shivsena Uddhav Balasaheb ठाकरेंच्या वतीने एक वकील होते आणि त्यांचं म्हणणं होतं सरन्यायाधीशांना की तुम्ही लगेचच तारीख द्या याच्यात आणि फिक्स तारीख द्या, कारण खूप विलंब होतोय. तर सरन्यायाधीश थोडे संतापले आणि म्हणले मग तुम्हीच माझ्या खुर्चीत येऊन बसा, आमच्यावर पण वर्क प्रेशर खूप असतं. आणि त्याच्यानंतर ते थोडे काम झाले आणि त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला तुमचं आर्ग्युमेंट्स दोन्ही पूर्ण आहेत, रिटर्न कंपायलेशन तुम्ही फाईल करा 2 आठवड्याच्या आत आणि लगेचच मी तुम्हाला 1-2 दिवसात ती तारीख म्हणजे shivsenaबाबतीत सप्टेंबरची तारीख मिळेल आणि राष्ट्रवादी बाबतीत पण तसंच होईल. तर अशी शक्यता आहे की दोन्ही प्रकरणं हे सप्टेंबरमध्ये ऐकले जातील. आपल्या जर हे कोण सुप्रीम कोर्टाने ह्यातल्या कुठल्याही आमदारांना अपात्र ठरवलं तर त्यांची ही अपात्रता विधानसभा भंग होईपर्यंत किंवा तिच्या कार्यकाळ संपेपर्यंतच असतो. आता विधानसभेचा कार्यकाळ हा 26 नोव्हेंबरला संपतोय, सरन्यायाधीश हे 10 नोव्हेंबरला रिटायर होणार आहे, तर त्याच्या आत हा निकाल नक्की येईल. ऑक्टोबरच्या सुमारास हा निकाल येऊ शकतो. आणि पक्ष आणि चिन्हाचं बोलायचं राहिलं तर पक्ष आणि चिन्ह हे shivsenaचं सरन्यायाधीशांसमोर 14 ऑगस्टला आहे आणि NCPचं पक्ष आणि चिन्हाची सुनावणी आज जस्टिस सूर्यकांतांसमोर होणार होती, पण ती काही कारणास्तव लिस्टमध्ये नव्हती आणि त्याची पुढची तारीख ही 27 ऑगस्ट आहे. त्यामुळे आमदार अपात्रता दोन्ही पक्षाच्या असू किंवा पक्ष आणि चिन्ह असू, ह्या सुनावण्या आता ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पूर्णत्वास येतील अशी शक्यता पूर्ण आहे. आणि चीफ जस्टिसांनी न बोलता तसे आज संकेतही दिले आहेत. तरी ज्या अर्थी आज या प्रकरणांना तसा मुहूर्त लाभला नाही, पण ह्यात एक खूप मोठे संकेत सरन्यायाधीशांनी दिले आहेत आणि येत्या 2 महिन्यात नक्कीच आपल्याला याचा निकाल अपेक्षित आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.